भैरव आहे ना, नाही बसतो ना एक.
बापरे बेसू इकडे ते
मस्त व्हिडिओ काढला त्यांचा.
म्हसोबा महाराज की जय. कारण म्हसोबा महाराज.
<laughs> अवघड गेला काय रे माझा महाराज बोला आता.
एक ठेवला आणि फक्त माय मग तरी बी माया
सायला कुठेतरी गेला तो बोला आहे.
मग
<laughs> तोच म्हणी म्हणी येडा काय टाकतेले. बरं बाबा काय म्हणता तुम्ही, कसं वाटतं तुमले? चांगलं वाटतंय का बरं बाबा?
आई म्हणे बासुंदी झाली तुम्ही वर्षी वर्षी येणार.
<laughs> बासुंदी जर राहिली तर बासुंदी न्या.
आणखी जरी आली तर पोळी बरोबर काय नाही.
हा बरोबर.
सर्व पोरींले थोडं थोडं टाक, डबल डबल का वाढणं ते कसं राहतं, एक कट्टे वाढायचं मग कोणी
थोडं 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 थोडं.
थोडं थोडं ठेव.
100% चमकली तू आता, अजून चमकली.
स्टॉप करते होतं का तो व्हिडिओ?
नाही ना. आचा बुवा आचा आज बरं. जास्त जास्त नको लावू. हा हा त्या दोन्ही बहिणीच करताय.
खरी कुवार टाकून मस्त बसली.
खरी गोवाच का एक नंबर बसली डायरेक्ट. हा
अहो बाबा
हा
मी बोल
त्याला बरोबर
मी बोलतो का?
<laughs> कॉमेडी पोरे
हो. बोलतो म्हटलं काहीतरी.
काहीतरी बोलतो ना.
तिकडे बोल, माझ्याकडे काय आहे?
बोले बोले बोल.
बोला कालंका माता की बोला एकविरा माता की
जय. असा जय.
बसे भैरव बाप्पा.
नेदू उडाय ना आता. निदू
राजू बिनाचं
तुला नाही भेटणार हो, ये नाही भेटणार तुला. हा
त्या पोराला काय फ्राय करायला काय माहिती.
कोणाचे निवडणार? हा
आणि सगळे
बस रे शांत बस, नाही तर तुलाच बस आणणार होता तो. आमचाला कायमचा मसोबा आहे.
सगळे व्हिडिओ मग पाहिजे आता. हा ते पण तिकडून घे. निधू इकडे दे बाबाकडे दे.
चालूच आहे निदू.
फोटो काढ त्यांच्याबरोबर.
बस
मग
पहिले मेन मान या माणसाल्या लहानशा मसोबाले नाही रे भैरव महाराज मसोबाने बिचारा भैरव महाराज आहे तो. या माऊल्या, हे तिसरी माऊली आहे, चौथी माऊली आहे, पाचवी माऊली सगळ्यात महत्वाची, सहावी, सातवी आणि नववी.
कशी बसली ते का माहिती तू. जेवणा
जेव ना बुवा.
काय आहे ते मस्त असते घरी.
हे काय, हे काय, हे
हा
माख्या का? माख्या व्हायला लावू का? हा असा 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 असा. हा
मले मन माखण्या पाहिजे.
एक फुल एक फळ.
खायला ठेव ना, कोय ठेव ना तू मम्मी.
हो हा तशीच ठेव, हा तशीच ठेव.
देख तुम्हाला काजळ बी भेटली.
सगळ्यांना खायचं आहे सगळ्यांना.
दादा मला नाही होणार बांगड्या, मला नाही होणार. गुस्तानी वा गुस्तानी वा. दादा वाव कलरचा बेल्ट.
मोठ्या असते ना एक्सचेंज करी घेता, एक्सचेंज करी घेता गेले ना नेन त्याच्यापासून एक्सचेंज करी घेता.
थांब ना तू, खाले बस.
थांब खाली बस. हा हा तिले दिले.
हा गिदनू, हा बस. हा दरी ठेव, हा दरी ठेव, दरी ठेव.
असं कोय माधर, कोय माधर.
बरोबर जातला तिनं. हा हे फय फुल. हा दर बरोबर. हुशार आहे रे भो आरू बी हुशार. अरे आरू नेमन दर नाही, हुशार आहे आरू, आरू हुशार आहे.
नारू तुला येणे म्हणताय.
बस बरोबर. अरे कोणता बी घ्या, कोणता बी घ्या, कोणता बी घ्या, सगळे सारखे आहे. हा कोणता नाही जास्त नाही का कमी नाही. तू शेवटची जाईल, शेवटचाच भेटेन तुला. बरोबर बरोबर शेवटचा घेतला तू ना.
उठ जा नका बारे. हा
उठू नका बाजू ना एकदम. एक्सचेंज का, एक्सचेंज का नाही, त्याला 11 रुपये भेटतील, त्याला दुसरं काही भेटणार नाही. 11 रुपये भेटतील त्याला. आशीर्वाद दे रे चांगला.
ए निधू, ए निधू,
काय लावते तू?
ए येईल का तुला घरा मारला ए निधू, निधू, ए निधू, किती नाव आहे
कुणी पळत रे बुवा?
मी नंतर पडेन, मी नंतर पडेन, थांबा तुम्ही.
वर पाय म्हसोबा महाराजच्या पाया पड.
मग वाल्या पहिले मान ना बोलतो आमले.
तुला राशीन कोण का रांगले मग वडे उडे खाणार आहे.
धरता कुणाल आता मी पडतो.
हा मला सांग ना उरे काय उरला का वडे उडे सुत्त काय पण <laughs> याला आता बसला तेरे चल काय लढतोय मग काय पुढे घालाय.
मग आहे ना पहिले
ये मग तुम्हाला मग
दोन दोन सफरचंद घ्या ना मला खायला. नो
अजून चांगला आशीर्वाद देता काय असा कसा मला आशीर्वाद देतो.
अमोल, अमोल म्हसोबा महाराजच्या पाया पड लवकर.
आई तुम्ही
निघाल निघून पाय निघाल, पाय निघाल, निघून पाय निघाल. हा बापरे, सगळ्यात महत्वाची, सगळ्यात महत्वाची बुवा कामा त्याला निघाल.
उठू नका बारे. थांबा बहिणी ना मला पाया पडले.
उठू नका, उठू नका.
उठू नका कोणी.
कोण नाही तो घरचा.
स्वप्नाला
म्हसोबा महाराजच्या पाया पड. म्हसोबा महाराज
स्टॉप करी घेऊ का?
हा करी
आजी चालू आहे बारे, थांब थांब.
मसोबाच्या पाया पडी जातो
<laughs> त्या तंगडा जर सन्मान करते मला.
गिरावा बरोबर कुणाल बरोबर घेतो.
आशीर्वाद
द्या आशीर्वाद द्या बिचारायला बी.
नाही ना पाया पडला ना
नाही होता.
फोटो बी काढा ना व्हिडिओ.
आरू ओय आरू नमन.